अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मित्रांनो, तर प्रत्येक मराठी महिन्यात पौर्णिमाही येत असते आणि पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करण्याची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. तिच्या तुम्हाला खरोखरच त्यामुळे तुम्हाला खूपच चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप तळमळीने सांगते की घरच्या घरी तुम्ही ही सेवा करा. मोठ्यातले मोठे कार्य, मोठ्यातलं मोठं काम तुमचं सि तुमचंसुद्धा सिद्ध होईलच आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण होतील आणि तुम्हाला खूप असा चांगला अनुभव येत राहील. तर तुम्हाला कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. या व्हिडिओमध्ये दोन सेवा मी सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला त्या व्यवस्थित समजतील. कोणतीही एकच सेवा केली तरीसुद्धा चालेल. ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजेच काय, तर आपल्या देवघरात जी स्त्री देवता असतात तर त्या प्रत्येक स्त्री देवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा नक्की करू शकता. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तर सुरुवातीला तुम्ही सेवा कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता. त्यानंतर म्हणजे सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायची आहे करायची असेल त्यांनी कायमस्वरूपी करा किंवा तुम्हाला अनुभव जसा येत राहील तसं तुम्हाला तुमचा जसा विश्वास बसत राहील तस तसं तुम्ही ते करू शकता. साधारणतः तुम्ही सहा महिनेसुद्धा सेवा करू शकता आणि एकदा सहा महिने कंटिन्यू तुम्ही सेवा ती करून पहा. दर महिन्याला पौर्णिमेला मी जी सेवा सांगणार आहे ती करून पहा आणि एकदा सेवा करून त्याचा अनुभव तुम्ही नक्कीच घ्या आणि त्याचे तुम्हाला खरंच मी सांगते खूपच चांगले अनुभव येतील आणि काय काय अनुभव येतात ते सुद्धा तुम्ही बघा. आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण वर्षभर ती सेवा कायमस्वरूपी चालू ठेवू शकता. तर मी तुम्हाला हे सगळं का सांगते, तर याचं कारण म्हणजे बरेच जण फक्त व्हिडिओ बघतात आणि याचा काही उपयोग आहे की नाही किंवा मग शंका घेतात की असं केल्याने खरंच आपलं असं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छिते की जेव्हा आपण काही गोष्टी करून बघतो त्याचा आपण स्वतः काय अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण पुढे कंटिन्यू करायची की नाही हे ठरवायचं असतं. तर प्रत्येकाचे अनुभव वेगळे सुद्धा असू शकतात. तर आपल्या कुळदेवीची आई जी आहे म्हणून आपण त्यांची सेवा पूजा करत असतो, पण नक्कीच तुम्ही दर पौर्णिमाला पौर्णिमेला ही सेवा करत जा. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला सर्वांना अशी विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आणि तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी, जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करो हीच मी देवीच्या चरणी प्रार्थना करते.
तर या सेवेचा नेमका विधी काय आहे, तर हे तुम्हाला मी या ठिकाणी व्यवस्थित, अगदी व्यवस्थित तुम्हाला समजेल असं मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे आणि हे कुंकू हळदीपासून बनवलेले असेल तर अतिउत्तम, कारण हळदीपासून बनवलेलं कुंकू शुद्ध कुंकू मानलं मानलं जातं. जर तुमच्याकडे जर ते नसेल तर तुम्ही बाजारातून ते विकत आणू शकता, ते घ्या. तुम्ही शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच आहे की त्या कुंकुवामध्ये केमिकलचं प्रमाण कम अजिबात नसतं, म्हणूनच घरचं कुंकू तुम्ही वापरा. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, कुंकुमार्चन करायचे आहे, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला तांब्याभर पाणी, यामध्ये छोटंसं चिमूटभर कुंकू, गुलाब पाणी त्याच्यामध्ये टाका आणि थोडासा म्हणजे एक वडी कापूर घेऊन त्याची पावडर करून त्याच्यामध्ये टाका आणि त्याची पेस्ट बनवा. म्हणजेच काय, कुंकू, गुलाबजल आणि कापुराची जी पेस्ट बनवलेली आहे ते कापरा कापूर आपण पूर्ण एकदम बारीक करायचा आणि त्या सगळ्यांची एकदम पेस्ट बनवायची आहे. जे आपण कापूरयुक्त सुगंधित कुंकवाचे पाणी तयार करून ठेवलेलं आहे तर ते पाण्याचं भांडं तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे किती, तर पहाटे तीन साडेतीन वाजेपर्यंत तुमची आंघोळी झालेली असावी. त्यानुसारच तुम्ही आता आधी किती वाजता उठायचं ते तुम्ही तुमचं तुम्ही ठरवू शकता. त्यासाठी मी तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय सुचवू शकत नाही, कारण हाच ब्रह्ममुहूर्त आहे आणि आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे आहे, ती आपल्यावर प्रसन्न व्हावी, तिचा आपल्यावर आशीर्वाद असावा असं जर वाटत असेल तर एवढं आपल्याला एक दिवसासाठी आपली झोप त्याग करावीच लागेल. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण आपला झोपेचा त्याग करायचा हवा आणि लवकर उठायचं आहे, कारण ही जी वेळ आहे ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली जी काही सेवा असते ती नेहमी फळाला जात असते, म्हणजेच तिचे फळ आपल्याला अग अवश्य मिळत असते. आणि जी सेवा आपण अगदी मनापासून निष्ठेने केलेली जर असेल तर त्याचं फळसुद्धा संपूर्ण नक्कीच मिळतं. आणि तुम्ही कोणतीही असू दे सेवा, जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जर करत असाल तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होणारच आणि तुम्हाला त्याचा अनुभवसुद्धा येणार म्हणजे येणारच. मग तुमच्या सुखाच्या झोपेचा किंवा साखर झोपेचा पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही त्याग करा आणि पहाटे तीन साडेतीन वाजेच्या आत तुमच्या तुमची आंघोळी झालेली असावी. तर आंघोळी झाली की तुम्हाला सर्वात पहिलं काम करायचं आहे, तुम्ही जे पाणी तयार करून ठेवलेलं होतं ते आधीच तयार करून ठेवायचं आहे. तर ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या देवघरातल्या सर्व देवी देवतांना तुम्हाला व्यवस्थितपणे स्नान त्या पाण्यानं घालायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. त्यातल्या त्यात फक्त कुलदेवीचा जर टाक असेल किंवा मग पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला सर्व स्त्री देवतांना या पाण्याने स्नान घालायचं असेल तर त्या सर्व स्त्री देवीचा देवता तुम्ही एक एक करून स्नान घालण्यासाठी घेऊ शकता. आणि त्यानंतर काय करायचं, जे कुलदेवीची मूर्ती असेल किंवा जे काही टाक असेल किंवा तुमच्याकडे जे स्त्रीयंत्र श्रीयंत्र असेल तर ते तुम्ही एका भांड्यामध्ये ठेवायचं आणि या चांदीच्या तांब्याच्या किंवा मग पितळेच्या तांब्यातून या पाण्याचा तुम्हाला त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे.
तर मूर्तीवर किंवा मग श्रीयंत्रावर ते तुम्हाला करायचं आहे. जसं कुंकुवाच्या पानाने म्हणजेच कापूरयुक्त कुंकुवाच्या सुगंधित पानाने देवी देवतांना स्नान घालायचं आणि स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी आहे तो सुद्धा मंत्र तुम्हाला, एक अतिशय प्रभावी मंत्र तुम्हाला त्यावेळेस म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्री ह्रीं श्री कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः, किंवा मग महालक्ष्मी कुंकुमार्चन प्रचोदया फट स्वाहा असा एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि कुंकुवाच्या पानाने स्नान घालायचं आहे. तर तुम्हाला पहाटे तीन ते साडेतीनच्या दरम्यान हे करायचं आहे. याचं कारण एकच आहे की तुम्ही जर तुळजापूरच्या देवी भवानी आईच्या मंदिरात गेलात जर असाल तर तिथे सुद्धा देवीचे पहाटे तीन साडेतीनचे रूप तुम्ही कधी बघितलं असेल तर ते अगदी प्रसन्न असं रूप त्यावेळेला असतं, कारण त्यावेळी देवीचे देवीला स्नान घातलेलं असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते. आणि त्यावेळी जर आपलं दर्शन झालं तर मग विचारायलाच नको, अतिशय चांगल्या प्रकारचा सुखद लाभ आपल्याला बघायला मिळतो. तर देवीचे ते रूप बघितल्यावर त्याच पद्धतीने तोच अनुभव घेण्यासाठी, आणि भले तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेलही, दुसरी कोणीही नसेल, तरी मी तुम्हाला सुरुवातीलाच पर्याय सांगितली की कुलस्वामिनी असो, देवी लक्ष्मी, अन्नपूर्णा माता, तरी या सर्वांसाठी म्हणजे या सर्व स्त्री देवतांसाठी हा विधी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करता येतो. आता ही पौर्णिमेच्या कुंकुमार्चन सेवा तुम्ही नक्की नक्की करूनच बघा. योगायोगाने तुम्ही पौर्णिमेला लवकर उठलात उठलेच आहात तर तुम्हाला ज्या काही पूजाच्या पौर्णिमेच्या पूजा सेवा करून घ्यायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी करून घ्यायच्या आहे आणि याचा तुम्हाला हा खूप सुखद अनुभव घ्यायचा आहे. तर ही एक खूप सुंदर असं वातावरण जे तयार होतं घरामध्ये, तर तुम्ही कदाचित जर पौर्णिमेची सेवा तुम्हाला यापूर्वी जर माहिती नसेल आणि आता नव्यानं तुम्हाला समजले असेल तर त्यानुसार तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करायला तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला मी खरं सांगते, मलाही अनुभव आला या गोष्टीचा आणि नक्की या सेवेचा तुम्ही फायदा तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही, ही माझी माझी गॅरंटी. तर या दिवशी तर पौर्णिमेच्या दिवशी आपण ते करतो. तर दुसरी सेवा काय, तर या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेप करणं, परत फरशी पुसणं, मुख्य दरवाजा पुसणं, गॅसची पूजा करणं, या सेवा तुम्ही पौर्णिमा अमावस्येला आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजेत. दर पौर्णिमा अमावस्येला हे जे मी काय सांगितलं काय सांगितलं तर हळदीचं लेपन करणं, गॅसची पूजा करणे वगैरे ह्या ज्या सेवा आहेत त्या तुम्ही दर पौर्णिमेला अमावस्याला ह्या घरामध्ये करू शकता. आता दुसरी पौर्णिमेची सेवा आहे, ती सेवा ही खूप अशी फलदायी आहे आणि जर तुम्हाला ही सेवा जर करायची असेल तर ती पौर्णिमेपासून अकरा पौर्णिमेपर्यंत तुम्हाला करावी लागेल. बघा, घरातील एका व्यक्तीने जरी महिन्यातला एक फक्त एक दिवस आणि त्या एक दिवसातला फक्त तुमचा कमीत कमी अर्धा तास किंवा तुमचे पंधरा मिनिटं पण, ज्यामुळे तुमच्या घरातील सर्वांना त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर ज्या गोष्टींसाठी तुम्ही सेवा करताय, हा उपाय ज्या गोष्टींसाठी करताय तर ते काम तर होईलच, पण त्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही जी म्हणजे अपेक्षाही कधी देवाकडून केली नव्हती असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि जसजसा महिन्यात महि महिना जाईल तसतसं तुम्हाला विश्वास होणार नाही. म्हणजे कोणताही उपाय जर आपण करत असेल त्याचा परिणाम आपल्याला लवकरात लवकर बघायला मिळणार नाही. त्याचा परिणाम फक्त विश्वास ठेवून, फक्त श्रद्धेने आपल्या देवीवरती हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला बदल हो, जसं जसं महिना जातील तसं तसं तुम्हाला हळूहळू तुमच्या घरामध्ये बदल होताना दिसतील, तुम्हाला बघायला मिळणार आहे ते बदल. आणि एक वर्षानंतर तुम्ही बघाल की एक वर्षापूर्वीचं माझं आयुष्य काय होतं आणि एक वर्षानंतर मी आता कुठे आहे. एकदम झिरोवरून तुम्ही टॉपवर पोचला आहात. पण शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे आणि संयमसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आता कुठल्याही गोष्टीमध्ये जर म्हणलं तर विश्वास आणि संयम, एखादा उपाय एखादी व्यक्ती आपल्याला सांगते तर त्याला टाळण्यापेक्षा एखादा अनुभव घेऊन बघणं, तो ट्राय करणं आणि पूर्ण विश्वासानं त्याच्यावरती ट्राय करणं, तो उपाय करून बघणं आणि त्याचा अनुभव घेणं, या गोष्टीमध्ये खूप सा खूप सारं महत्त्व असतं. आणि संयमही खूप महत्त्वाचा, कारण कोणतीही सेवा, कोणताही उपाय त्याचा परिणाम लगच्यालगी आपल्याला बघायला मिळणार मिळणार नसतो. तर त्याला खूप मोठा संयम, त्या पेशन्स लेवल त्या माणसाची खूप जास्त असायला हवी. तर बऱ्याच वेळेला असं होतं, अशी परिस्थिती तुमच्या घरामध्ये असू शकते की की बघा तुमच्या मुलांचं शिक्षण झालेलं आहे, मुलं प्रयत्न करतायत, शंभर टक्के देत आहेत, कष्ट करतायत, पण त्यांना मनासारखा जॉब मिळत नाही किंवा त्यांना हवी तशी संधी समोरून चालून येत नाही. तुम्ही प्रयत्न खूप करत आहात संतान प्राप्तीसाठी, पण काही यश तुम्हाला मिळत नाही. तर ही सेवा तुम्ही नक्की करा आणि याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. स्वतःचं घर होण्यासाठी काही तुम्हाला प्रॉब्लेम्स येत आहेत, ज्या काही तुमच्या व्यक्तिगत समस्या आहेत त्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्तही खूप अजूनसुद्धा काही समस्या तुमच्या लाईफमध्ये जर असतील की ज्या तुम्ही कोणाशी शेअरसुद्धा करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील किंवा तुमच्या कौटुंबिक घरामध्ये ज्या काही समस्या असेल तर प्रत्येक समस्येतून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक परिस्थितीमधून बाहेर निघण्यासाठी किंवा जिथे तुम्ही हरवलेले आहात, जेव्हा काहीच कळत नाही, आपलं डोकं चालत नाही, याच्यातून मी पुढे कसा निघू, तर अशा परिस्थितीमध्ये, अशा गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून सलग अकरा पौर्णिमेला पौर्णिमा तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त पहिल्या पौर्णिमेला मात्र तुम्हाला संकल्प करायचा, पहिल्या दिवशी संकल्प करायचा आणि संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी आणि एकदाच करायचा असतो, परत सारखा प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला तो करायचा नसतो. घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जे कोणी देवपूजा करत असेल त्यांनी कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे आणि फोटोवर अभिषेक केला जात नाही म्हणून तो फोटो काय करायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा आणि देवघरामध्ये जिथे त्यांची जागा आहे तिथे ठेवायचं. कमीत कमी सकाळी पहाटे पण तुम्हाला सोळा वेळा मात्र कुंकुमार्चन सेवा करून घ्यायची आहे. आणि हे कुंकुमार्चन करताना देवीचा मंत्र असा म्हणायचा की ओम ए ह्री क्ली चामुंडाय विच्चे. तर एखादी वेणी किंवा गजरा किंवा एखादं लाल फूल पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून कुलदेवीला अर्पण करायचं आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. खीर बनवली तर अतिशय उत्तम आहे, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. पण बाकी काही खीर करणं तुम्हाला जर त्या दिवशी शक्य झालं नसेल तर तुम्हाला जे वाटेल, जे तुम्हाला करायचं आहे, काहीतरी गोडाचा नैवेद्य तुम्ही दाखवला देवीला तरी सुद्धा चालेल. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरी सुद्धा चालू शकते किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही देवीची ओटी भरू शकता. ओटी भरण्यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला एक नवीन साडी घेतली तरी सुद्धा चालू शकते किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही एखादी अगदी खणा नारळाने ओटी जरी भरली देवीची तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. जे काही तुम्हाला शक्य होईल दोन्हीपैकी एक ते तुम्ही तुम्हाला करायचं आहे. समजा तुम्ही साडी घेतली तर साडी घ्या, ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीस घ्या, पण ते तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणत्याही कार्यप्रसंगी तुम्हाला जे मिळालेलं आहे ते नसावं. ते तुम्ही तो स्वतःच्या आपल्या पैशाने आपण विकत आणायचं आहे. त्यावर एखादा गजरा, वेणी, कमीत कमी त्याच्यावरती अकरा रुपये दक्षिणा ठेवायची आणि जास्तीत जास्त तुम्ही किती ठेवू शकता. यासोबतच त्यासोबत तांदूळ, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, बदाम, अखंड बदाम, खारीक हे तुम्हाला घ्यायचं आहे. आणि याचबरोबर हिरव्या बांगड्या पाच घ्यायच्या, परत हिरव्या बांगड्यासुद्धा विकत आणायच्या आहेत. कोणी दिलेल्या किंवा स्वतःच्या घरात असतील म्हणून वापरायच्या नाहीत, त्या विकत आणाव्यात. ज्या आपण सौभाग्याच्या वस्तू आणतो ना, त्या तुम्हाला ते ठेवायचे असतील तर तुम्ही ते ठेवू शकता. बघा आजकाल बरेच जण बघा नेलपेंटचे बॉटल, मेहंदीचा कोन या सगळ्या गोष्टी ज्या सौंदर्याच्या असतात, सौंदर्य प्रसाधन, तर ते गोष्टी ठेवतात. हे सगळं तुम्ही ठेवायचं जर असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. बाकी इतर गोष्टींची काही गरज नाहीये. फक्त पाच बांगड्या जोडवी तुम्ही ठेवली तरी सुद्धा चालू शकतो. जोडवी ही चांदीचीच असावी असं काही नाहीये.
तर बघा, जोडवी ही चांदीचीच असावी असं काही नाही आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीचे घ्या, नाही तर पूजा साहित्याच्या दुकानात गेल्यानंतर आपल्याला ओटी भरण्यासाठीची जोडवी असते, जोडवी आपल्याला मिळतात. त्याच्यासोबत छोटासा आरसा, कंगवा, हिरव्या बांगड्या आणि कुंकवाचा डबा हे सुद्धा मिळतं. तर ते तुम्ही घेतलं पूजा साहित्यामध्ये दुकानातून तरी सुद्धा चालेल, ते एकत्र तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर पाच फळं किंवा पाच फळं शक्य नसतील तर कोणतेही एक फळ आपण ठेवायचं. मग त्याच्यानंतर एका ताटामध्ये घ्यायचं सर्व साहित्य आणि सुरुवातीला आपल्याला कुलदेवीला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं. आपल्या डोक्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आणि तर सुरुवातीला तुम्हाला संकल्प संकल्प करून घ्यायचा पहिल्या दिवशी आणि त्याच्यानंतर ती ओटी भरायची आहे. तर कुलदेवीला मागणं मागायचं, मनातल्या मनात गोष्ट बोलायची की तुम्ही कशासाठी तुम्ही हे सगळं करत आहात किंवा माझ्या घरामध्ये सुखशांती राहू दे, आरोग्याची प्राप्ती होऊ दे, जे काही तुम्हाला हवं आहे ते तुम्ही बोलायचं. आणि हे ओटीचे ताट जे आहे ते आपल्या छातीच्या समोर सरळ येईल अशा पद्धतीने धरायचं आहे. आणि त्यानंतर ते ताट जे आहे ते तीन वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा मूर्ती किंवा देवघराला ते तीन वेळा तुम्हाला ते स्पर्श करायचं आहे. आणि ही ओटी जिथे देवघराच्या समोर जागा असेल तिथे कुठे जिथे असेल तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. देवघराच्या तिथे जर जागा नसेल तर खाली एखाद्या चौरंग किंवा पाट ठेवायचा आणि त्यावरती ही ओटी ठेवली तरी सुद्धा चालेल. याच्यानंतर देवीला नमस्कार करायचा आपल्या कुलदेवीला आणि ती ओटी जी आहे ज्या पौर्णिमेला आपण ओटी भरली त्या दिवशी तिथेच राहून द्यायची. पौर्णिमा तिथी संपेपर्यंत तिथेच राहून द्यायची आणि दुसऱ्या दिवशी मग हे जे ओटीचं साहित्य आहे ते तुम्ही सगळं घरामध्ये वापरू शकता. तुम्ही ती साडी घेतलेली असेल किंवा ब्लाऊज पीस घेतला असेल तर ते देवाला ओटी भरलेली साहित्य ते तुम्ही स्वतः वापरू शकता. तुम्ही हे सगळं साठवून ठेवा किंवा किंवा जेव्हा कधी तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाणार असाल दर्शनासाठी तेव्हा तिथे जाऊन देवीला ते अर्पण करा. किंवा तुमच्या गावामध्ये एरियामध्ये कोणत्याही देवीचे मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही ते अर्पण करू शकता. जर तुम्ही मूळ पीठावर जाणारच असाल तर फळ वगैरे हे सगळं खराब होणाऱ्या वस्तू असतात तर ते तुम्ही घरी खावा, वेणी गजरा काढून ठेवा. बाकीचं बाकीचं राहत ते ते साहित्य जे तुम्ही आहे बाकीचं ओटीचं वगैरे ते तुम्ही साठवत चला. तसं समजा दोन तीन महिने दोन तीन महिन्याने तुम्ही देवीच्या मूळ पीठाला पीठाला झालं तेव्हा ते देवीला अर्पण करून घ्यायचं, असं तुम्ही करू शकता. किंवा महिन्याच्या महिन्याला मग तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करून येऊ शकता. व कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाल मग त्या महिन्यातल्या पौर्णिमेची जी ओटी आहे ती तशीच ठेवा आणि जेव्हा मग तिथे गेल्यानंतर तुम्ही ती देवीला अर्पण करू शकता. जसं जसं पौर्णिमा जातील जसं जसं प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सेवा करत राहाल, फुले देव देवीची ओटी भराल तर तुमच्या कुलदेवीच्या कृंजनेने कृपे सॉरी कृपेने तुमच्या आयुष्यात तुम्हाला तुमच्या घरात इतके बदल होतील ना की मी जवळ सुरुवातीला सांगितलं की खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील आणि जे काही खूप काही अवघड नाही आहे, खूप साधी सोपी पद्धत आहे. तर बघा, आपण आपल्या घरच्या घरी गेलो किंवा आपल्या घरी कोणी आलं तर आपण सहजपणे एखाद्या महिलेची महिलेची ओटी भरतो. मग आपण इथं आपल्याला काय करायचं तर कुलदेवी आपल्या कुलस्वामिनीला महिन्यातून एकदा तिची ओटी भरायची. बघा, ती फक्त तुम्हाला एवढं देईल ना की तुमची कुलदेवी, तुमची कुलस्वामिनी की तुमची ओंजळ कमी पडेल घेण्यासाठी, एवढं ती भरभरून ती तुम्हाला देईल. अगदी मी खरं सांगते, तुम्हाला या सेवेने काय दिलं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि ते सांगायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि तसेच ऐकण्यासाठी आजचा या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ तुम्ही माझा शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.